हाय, मी रिंकू आणि नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज आहे ना मला माझ्या मैत्रिणींनी घरी गणपती बाप्पाचं दर्शन वगैरे करायला बोलवलं होतं. तर बघू शकता, हे ना सारिकाताई त्यांच्या घरातलं डेकोरेशन आहे आणि बघू शकता किती सुंदर केलेलं आहे. आणि हे ना करायला त्यांनी 2-3 दिवस, खूप दिवसापासून त्यांची तयारी चालू होती आणि त्यांच्या घरी खूप पाहुणे पण आलेले आहे. हे बघू शकता, हे त्यांच्या घरातले पाहुणे, हे सगळे आहे, हे सगळ्या मुली आहे, बघू शकता. आणि खूप छान त्यांनी डेकोरेशन वगैरे केलेले आहे. चला तर मग आता ना दुसऱ्या मैत्रिणीच्या पण घरी जाऊ. या आहे सविता ताई आणि यांच्या घरातलं पण डेकोरेशन बघू. यांनी पण खूप दिवसापासून तयारी वगैरे चालू होती यांची. यांनी पण आहे ना खूप छान डेकोरेशन वगैरे केलेलं आहे, बघू शकता किती सुंदर आहे. आणि चला तर मग आता ना त्या सुलभाताई त्यांच्या घरी जाऊ. त्यांनी पण खूप छान डेकोरेशन वगैरे केलेलं आहे त्यांच्या मुलींनी. बघू शकता किती सुंदर डेकोरेशन वगैरे केलेलं आहे, एकदम मस्त. आणि ह्या ताई आहे ना, बघू शकता, ह्या एकाच आहे, यांच्या घरी आलेलो आहे आपण. चला तर मग इथंच एंड करते, बाय.